आणि अठ नवसना कार्यक्रम व्हा, त्यासाठी स्वयंपाक करायनात. अठ हात पाय धवाना पहिलं, मग दर्शनला जाना. हर हर महादेव. गुड मॉर्निंग मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि सकाळना वाजत 9. तर चला, आज नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत आहे. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आज आम्ही जाणार वैज गंगेश्वर, तठ फिरायला जाणार वैज पाहुणा साला लिसनी. आणि तठच मस्तपैकी जेवण वगैरे करूस. तर आमनी तयारी चालू. तर मित्रमंडळी, बठासा आमना पाहुणासा चहा पाणी होई जाईल आणि बसनात आराम आता. तर देखा मित्रमंडळी, आमनी दुरी अठई लागणी. चहा पिया गे बाई? पाव खाता है? हां, चहा बी पिया गे, पाव बी खाय ग्या. आणि बठासा चहा प्याय जाईल आणि आता बठा मित्रमंडळी अठ उभा हात. व्हिडिओ में वाल पाय बने. मित्रमंडळी, आता आम्ही खीर बनाडाय नाव, तर तांदूळना बारीक चुरमा करायनी खीरमा टाकासाठी. तर देखा, मस्त चुरमा करली दा बारीक. आमना बठा तयारी करायना, आता गाडीने कवर काढू आणि निघ जाता मोठी गाडी लिसनी फिरायला. तरी आपली गाडीना कवर बिवर काढाय घ्या आणि आता तयारी करायना बाकी मंडळी. आणि आता निघजं 5-10 मिनटं मग. तरी मित्रमंडळी, आमनी बठाशी तयारी होई गई, ललित बी तयार होई गया, बठा तयार होई गयात. आणि आता आम्ही निघानी तयारी व्हायचं. आमना पाणीना जार बी लिही राहणार आम्ही. आणि पापड बी तैली ते मन येऊ देखा टिफिन. आम्ही टिफिन लिही राहणार मोठा एकदम सहा जणसा. आणि बठाशी तयारी होई जाईल आता मस्त. आता निघजं बाग बाग. आणि 11 वाजी ग्यात. आता 12-1 वाजता जेवण होईना आमना. तरी दुरी पैकी खुश, पैकी अशी राहिनी. तरी आता आमनी बठी टीम तयार रेडी होई गई. आता चालना आता आम्ही देव पण. कट चालना आपे?
गंगेश्वर.
हां, तर गंगेश्वर जायला ना आम्ही. तरी आमना जेवण साहित्य थोडा गे गाडी मग. आणि अंग पाणीना जार बी थैली दा मांग डिक्की मग. आणि मस्त चटई लिले ज तठ हातरीनी बसायला जेवणला. तर चला बरं, आता निघज. तरी आमनी बठ्ठी मंडळी बसली ती गाडी मग. तो तंग मांग ललित बसेल एकदम कोपरामध्ये देखा.
Bye bye.
Bye. तर चला मित्रमंडळी, आता पटकन निघज, गाडी स्टार्ट करून निघू पटकन गंगेश्वरला. जय गंगेश्वर. हर हर महादेव. तरी मित्रमंडळी, चिकसानी पुढे लागणार आणि आता गंगेश्वर थोडा राहिना. तरी मित्रमंडळी, पोचणार आता आम्ही गंगेश्वर. तर चला आता दर्शन लेव गंगेश्वरना. हर हर महादेव, जय गंगेश्वर. तरी आमनी पब्लिक पुढे चाली राहिनी. आता आम्ही बराच दिवस होई गया, आता वनाव. तर आता मस्त खाल ब्लॉक बसाड दिलं तर मस्त करली हा हॉल बिल. अरे देखा मित्रमंडळी, एकदम सुपर होई गया आता. आम्ही बराच दिवस होई गयात तो नाही येलो होता. तर आता हे खाल ब्लॉक वगैरे बसाडलेलं आणि अंग स्वयंपाक चालू कार्यक्रम अंग.
आणि अठ नवसना कार्यक्रम व्हा, त्यासाठी स्वयंपाक करायनात आणि अंग नवसावाला. तरी मित्रमंडळी एकाच नंबर होई ग्या डायरेक्ट. मै बराच दिवस मग नाव तर देखा एकदम सुपर मस्त बसाड दिलत, खालं गट्टू बसाड दिलत मस्त ब्लॉक आणि सुपर वाटाय ना डायरेक्ट. तरी आमनी मंडळी खालं गई तर हातपाय मस्त धुई लेवाना आणि मग दर्शन कराना. तर अठ हातपाय धुवाना पहिलं, मग दर्शनला जावाना. तर आता आम्ही हातपाय धुवायला नाव. ए दुर्वा, हातपाय धुईले. चला, हातपाय वगैरे धुईलो आता. हर हर महादेव, बम भोले, जय भोलेनाथ. पाय पडले जा, हातपाय धुवाय घ्यात. बम भोले, हर हर महादेव, जय गंगे. ओम गंगेश्वराय नमः. ओम गंगेश्वराय नमः. त्या मंदिर आणि अठा भरपूर घंटे बांधेल मित्रमंडळी. बम भोले. तर तळघरमा महादेव, हो तळघर. तळघरमा आणि पाणीना भरेल कुंडा आव आणि शिवलिंग पूर्ण बुडेल अठ. हर हर महादेव, जय शिवशंभो. तरी मित्रमंडळी आम्ही बठ्ठा जण ठई ग्या मजार आणि तळघरमा देखा शिवलिंग समोर, हर हर महादेव. चला, ले. हा, पाय पडा. तरी पाय पडली दात ललितची आणि आता गर्दी भरपूर होई राहिली, तर आता बाहेर जातील. हर हर महादेव. तर हर हर महादेव, बम भोले, जय शिवशंभो. ओम नमः शिवाय. सप्तशृंगी माता आणि इकडनी बाजू गुरुदत्त आणि समोर नंदी महाराज आणि अठ परत शिवलिंग एक. हर हर महादेव. ओम गंगेश्वराय नमः. चालू आहे ना? हर हर महादेव. तरी मित्रमंडळी एकदम भारी दर्शन होई ग्या. तर आता चालना आम्ही डबा लेवाला आणि मस्तपैकी जेवण वगैरे करू. आता बसू समोर आणि मस्त जेवण बिवण कर लेव आणि मग जाऊ घर. तरी आता गाडी पै घ्याव आणि आता आमना जेवण बिवण काढली तर डबा. तरी आता आमना डबा बिबा काढी लिधात. आता चालना आता आम्ही भंडारा सुरू करूस आता थोडा टाइम.
तरी अठ जाळूना कार्यक्रम सत्यनारायण अठ, तर सत्यनारायणना पाय पडलेत आम्ही आणि अठ जाळू काढी राहणार दाखला भावना हे देखा. तरी आता आम्ही जेवणला बशी राहणार आणि आता आमनी मंडळी जेवण वाढी राहिनी. आणि गंगेश्वरनी समोर देशांत नदी अजून बी चालू, पाणी वाहीच राहिना नदीला. आणि मंदिरनी शेजारी आहे विहीर, तर विहीरमा कायम पाणी राहा. हे देखा, हो, 5-6 फूट पाणी व्हाया. तरी आमना एकेम खीर लयल आणि एकेम बटाटानी भाजी. तरी मित्रमंडळी बटा साला वाढाय ग्या आणि आता आम्ही जेवायला बशी राहिनाव. तर मित्रमंडळी आता आम्ही जेवणला बसनाव आणि रातनी पनीरनी भाजी उरेल होती आणि आता बटाटानी चटणी बनाडेल, चपाती आणि पापड आणि आता खीर आणि अजून तंग भात बी. तरी चला मित्रमंडळी, तुम्ही बी जेवायला, आता जेवायला बस. तरी मित्रमंडळी आमना जेवण वगैरे आता होई जाईल. थोडंसं मस्त अठ बशीसनी विश्रांती करू आता. आणि अंग सुद्धा नवस वाराचा जेवणना कार्यक्रम सुरू होई जाईल. तरी मित्रमंडळी आता मस्तपैकी थोडंसं चटई आतरी दिली आणि थोडंसं विश्रांती लिहिली, आराम करले अर्धा तास 1 तास, मग निघूस घर. तरी अठ वीर गंगेश्वरनी समोर, तर अठ आंघोळ करायनात पोऱ्या ते मुकुदिसनी. तरी मित्रमंडळी आता आमना आराम होई ग्या, आता निघी राहिना आम्ही घर. तर चला पटकन. तरी मित्रमंडळी मस्त दर्शन होई ग्या आणि मस्त जेवण बिवण करणे आराम कर लिदा. आता आम्ही चालनाव घर. तर चला आता निघजो बरं. जय गंगेश्वर. चाल आता मित्रमंडळी आता घर. तरी मित्रमंडळी पाहुणा 2 दिवस राहिनात आणि आता बुई चालली घर. नवा? हा? चाललीस? खरंच? बाय. तर आज जाय राहिनात. तेच ना जेवण वगैरे होई ग्या आणि आता तयारी बी होई गई आणि आता जाय राहिनात त्या. नावा? ई लाग जा, हा? हा बाय. हा, कव येशील? आता, अरे वा. हा, ई लाग जा. तर आता गाडी बशी राहिनी आणि अभि चालला ललित. ललित येता बरं का अजून? हां? हां. तर आता पाहुणा साला पोसाडी देव. तरी पाहुणा चाललात मग. Bye bye. ए, बाय. हां. या मग ललित, हं? हां. Bye bye. तर आमना पाहुणा आता निघी ग्यात. तरी मित्रमंडळी कसे वाटना व्हिडिओ? व्हिडिओ आवडना आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आता आठच थांबू. Okay, bye.